नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत सोयाबीन या पिकासाठी आजचे ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजच्या कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीन पिकाला मिळतोय जास्ती बाजारभाव. तर आज सोयाबीन पिकासाठी पहिली बाजार समिती आहे बाजार समिती देवणी. शेतमाल सोयाबीन वाण आहे पिवळा. सोयाबीन आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीन आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती आहे काटोल, सोयाबीन आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे शहाण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे चोवीस रुपये. नंतर बाजार समिती सिंदखेड राजा, सोयाबीन आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे तीस, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती चांदूर रेल्वे, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मुरुम, सोयाबीन आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे शेहेचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार चारशे शेहेचाळीस आणि जास्तीचा दर चार हजार चारशे शेहेचाळीस. औराद शहाजानी, आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे सत्तावीस, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्केचाळीस, जास्तीचा दर चार हजार पाचशे छप्पन्न रुपये. बाजार समिती औसा, सोयाबीन आवक दोनशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे आठ, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार बाजार समिती अंबाजोगाई, सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये. बाजार समिती लोणार, सोयाबीन आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चांदूर बाजार, सोयाबीन आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती गंगाखेड, सोयाबीन आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे, जास्तीचा दर चार हजार पाचशे. जामखेड, सोयाबीन आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार शंभर, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये.
यानंतर बाजार समिती वणी, सोयाबीन आवक एकशे स तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार चारशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती मलकापूर, सोयाबीन आवक दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर, सोयाबीन आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाच, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वर्धा, सोयाबीन आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर आहे बाजार समिती धामणगाव रेल्वे, सोयाबीन आवक एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये. यानंतर बाजार समिती उमरेड, सोयाबीन आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग, सोयाबीन आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम, सोयाबीन आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती बीड, सोयाबीन आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सदोतीस, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, सोयाबीन आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार आणि जास्तीचा दर चार हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती चिखली, सोयाबीन आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे दहा, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पाच आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला, सोयाबीन आवक चारशे पंच सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचावन्न, जास्तीचा दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये. यानंतर चिखली, सोयाबीन आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक आणि जास्तीचा दरही चार हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर जालना, सोयाबीन आवक तेराशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर, सोयाबीन आवक दहा हजार सत्ता पाचशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकतीस, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास.
अंबड वडीगोद्री सोयाबीन आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, जास्तीचा दर चार हजार पाचशे सदोतीस. कोपरगाव सोयाबीन आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकाहत्तर, जास्तीचा दर चार हजार पाचशे सव्वीस रुपये. बाजार समिती हिंगोली सोयाबीन आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर, जास्तीचा दर चार हजार ती पाचशे नव्वद. बाजार समिती अमरावती सोयाबीन आवक तेराशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकोणपन्नास, जास्तीचा दर चार हजार चारशे नव्याण्णव. बाजार समिती सोलापूर सोयाबीन आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चाळीस, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस. बाजार समिती पिंपळगाव पालखेड सोयाबीन आवक एकशे तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस. बाजार समिती राहता सोयाबीन आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक.